आज आपण पहूरमध्ये बंद घोषित करण्यात आलेला आहे. बांगलादेशमध्ये झालेल्या हिंसाचारामुळे जे हिंदूंवरती तिथे अत्याचार झाले, त्यानिमित्त जिल्हा बंदची घोषणा देण्यात आली होती. तिच्यात आपण पण पहूरवासियांनी सर्व व्यापारी वर्ग असेल, त्याच्यानंतर सर्व नागरिक, वेगवेगळ्या जातीचे, धर्माचे, सर्व जाती धर्माचे लोक येऊन आज पहूर बंद करण्यात आलेले आहे. तरी सर्वांनी याच्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. आज आपण बघलं तर पूर्ण पहूर आज आपल्याला बंद दिसत आहे.
पहूर शहर पत्रकार संघटने माध्यमातून हा जाहीर निषेध नोंदवला आणि आज याला सर्व सर्व राजकीय पक्ष मिळून आणि लोकशाहीच्या माध्यमातून आपण हा आज बंद पुकारलेला आहे. त्याला संपूर्ण म्हणजे 100% प्रतिसाद या बंदला मिळाला, याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे.